अमरावती जिल्ह्यातील भारत पाटील यांनी Bharat News 24 या चॅनलची सुरुवात निर्मिती करून आज 15 ऑगस्ट औचित्य साधून कार्यालय उद्घाटन सोहळा आयोजित केला होता. या कार्यक्रमाला शिवाजी महाविद्यालयमधील Bachelor of Journalism Mass Communication या विभागाचे प्रमुख प्राध्यापक कुमार बोबडे सर यांच्या वतीने उद्घाटन करून चॅनलची सुरुवात केली आहे. तर प्रमुख उपस्थिती म्हणून दैनिक मतदार प्रतिनिधी नयनजी मुंडे व सिटी न्यूज चॅनलचे प्रतिनिधी अजय शिंगारे, शिवाजी महाविद्यालय पत्रकार विभागाचे प्राध्यापक मनीष भंकाडे उपस्थित होते. यांच्या उपस्थितीमध्ये चॅनलचा उद्घाटन सोहळा पार पडला असून उद्घाटन सोहळ्याला बडनेरा विधानसभेचे आमदार रवी राणा यांनी भेट देऊन चॅनलला शुभेच्छा दिल्या.
आज 15 ऑगस्टच्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. Bharat News 24 याचं आज उद्घाटन झालं. या ठिकाणी सुद्धा मी त्यांना भारत न्यूज 24ला पूर्ण संचालक मंडळ, रिपोर्टर सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. या ठिकाणी सिनियर आपल्या सगळ्यांचे आधारस्तंभ कुमार बोबडे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत आणि हे या लोकांनी आतापर्यंत आपल्या कार्यक्रमामध्ये नेहमी काम केलं. माझा विश्वास आहे Bharat News 24 जो आहे तो असाच विश्वासाने लोकांचा विश्वास जिंकेल. ज्या ठिकाणी कोणी पोचू शकत नाही त्या ठिकाणी Bharat News 24 पोचेल आणि लोकांना न्याय देईल अशी अपेक्षा मी या चॅनलकडे ठेवतो आणि मनापासून 15 ऑगस्टच्या निमित्त या चॅनलला शुभेच्छा.
अमरावतीच्या धर्तीवर होणार भारतभरातल्या बातम्यांचं व घडामोडींचं थेट प्रक्षेपण Bharat News 24 या चॅनलवर. गावातील प्रत्येक घडामोडी गोरगरीब जनतेला न्याय देण्यासाठी सर्वात प्रथम अग्रेसर राहणार. या चॅनलचे संपादक तथा संचालक भारत पाटील यांनी या चॅनलची निर्मिती करून गोरगरिबांना न्याय मिळवून देण्यासाठी सक्षम राहू व घटना व सत्यता पारखून योग्य अशा समस्या सोडवण्याचा प्रयत्न केला जाईल. राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, कृषी क्षेत्रातील तथा शासकीय योजना आम्ही जनतेसमोर चॅनलच्या माध्यमातून माहिती प्रसारित करू व शेतकऱ्याच्या अडचणी, समस्या, नुकसान, चांगल्याच प्रकारचे उत्पादन घेणारे शेतकरी या माध्यमातून सर्वसामान्यपर्यंत पोहोचू. सॅटेलाइट चॅनलच्या युगात डिजिटल मीडियाला जास्त प्रमाणात पसंती मिळत आहे. जनतेचे महत्त्वाचे प्रश्न बाजूला सोडून राजकीय नेते आपापसात वादविवाद करण्याचे नेहमी सॅटेलाइट चॅनलवर बातम्या प्रसारित होतात. मात्र सोशल मीडिया हा असा एक प्लॅटफॉर्म आहे की सर्वसामान्य जनतेचे सर्व घडामोडी सोशल मीडिया यांच्या माध्यमातून दाखवत असतो. मात्र त्यावर शासनाचे दुर्लक्ष होत आहे. अशातच डिजिटल मीडिया म्हणून यूट्यूब चॅनल जनतेची पसंती वाढत चाललेली आहे. त्यामुळे योग्य ते प्रश्न, समस्या, अडचणी या डिजिटल यूट्यूब चॅनलमुळे मांडल्या जातील. त्यामुळे या चॅनलची सुरुवात नक्की सर्वसामान्य जनतेसाठी योग्य असेल, सर्वांना न्याय देण्यासाठी प्रयत्नशील असेल. यावेळी चॅनलच्या उद्घाटन सोहळ्यात उपस्थिती म्हणून चॅनलचे सहसंपादक सागर डोंगरे, कार्यकारी संपादक आशिष मेश्राम तथा चॅनलच्या अँकर गुंजन मेश्राम व शहर प्रतिनिधी मनीष गुडदे, तसेच भातकुली तालुक्यातील प्रतिनिधी धनराज खरचाल, तसेच धामणगाव तालुक्यातील प्रतिनिधी संतोष वाघमारे व चॅनलच्या परिवारातील सहकारी मनोज शेगोकार, राजेंद्र मेश्राम, अंकुश मेश्राम, राज रंगारकर, सनी पाटील, अनिरुद्ध उगले, विजय गायकवाड, विजय वानखडे, रोहित खाडे, विजय खडू, शेख मुमताजभाई, ज्ञानेश्वर मेश्राम यांची उपस्थिती दर्शवली होती. तसेच चॅनलच्या सहकार्यात त्यांचे योगदान राहील.